राष्ट्रपती भवनात आजपासून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अध्यक्षतेखाली राज्यपालांची दोन दिवसीय परिषद या परिषदेला सर्व राज्यांचे राज्यपाल राहणार उपस्थित जपानच्या लोकप्रतिनिधी सभागृहाचे अध्यक्ष नुकागा फुकुशिरो आणि शिष्टमंडळानं घेतली पंतप्रधानांची भेट मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या यशस्वी आणि कालबद्ध पूर्ततेवर झाली चर्चा नीट पेपरफुटी प्रकरणी तेरा जणांविरोधात आयकडून पहिलं आरोपपत्र दाखल भविष्यात अनियमितता टाळण्यासाठी विशेष कार्यप्रणाली तयार करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश स्वराज्य निर्मितीत मोलाचं योगदान देणारे बारा किल्ले जागतिक वारसा यादीत समाविष्ट होण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत कांस्य पदकाची कमाई करणाऱ्या कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेला राज्य सरकारकडून एक कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर तर मध्य रेल्वेकडून विशेष अधिकारी पदावर बढती ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटनमध्ये महिला एकेरीत पी व्ही सिंधूचं आव्हान संपुष्टात लक्ष्य सेनची आज उपांत्यपूर्व फेरीतील लढत तर रोबिंगमध्ये बलराज पनवारचा अंतिम फेरीतला सामना भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या तीन एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज कोलंबो इथं आणि उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात अतिवृष्टीमुळे हा हक्कार केदारनाथ यात्रा स्थगित मदत आणि बचाव कार्याला वेग आधुनिक हेलिकॉप्टर्स तैनात